धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. अरे या कल्याण बॅनर्जीचं करायचं काय?
संसद भवनाच्या पायऱ्यावर तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी भारताचे उपराष्ट्रपती आणि राज्यसभा सभापती जगदीप धनखड यांची नक्कल करून अवमान करणारे असे अशोभनीय वर्तन केलं होतं. याप्रसंगी उपस्थित खासदार यामध्ये सहभागी होऊन या नकलेवर हसून दाद देत होते. याचा निषेध करण्याऐवजी काँग्रेस पक्षाचे माजी अध्यक्ष राहुल गांधी यांनी या सर्व प्रकाराची आपल्या स्वतःच्या मोबाईलमध्ये चित्रफीत काढून घेतली. या घटनेचा भारतीय जनता पक्षानं संपूर्ण देशात निषेध केलाय. नाशिकमध्ये संवैधानिक पदाचा अपमान करणाऱ्या कल्याण बॅनर्जी आणि राहुल गांधी यांचा निषेध करून भाजपा कार्यकर्त्यांनी रविवार कारंजा येथे राहुल गांधींच्या पुतळ्याला जोडे मारून तीव्र निदर्शनं केली आहेत. माफी मांगो, माफी मांगो, राहुल गांधी माफी मांगो, कल्याण बॅनर्जी माफी मांगो, धिक्कार असो, धिक्कार असो, राहुल गांधींचा धिक्कार असो, कल्याण बॅनर्जींचा धिक्कार असो, अशा घोषणा कार्यकर्त्यांनी यावेळी दिल्या. या आंदोलनात भाजपा शहराध्यक्ष प्रशांत जाधव, प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी यांच्या नेतृत्वाखाली हे निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी काशीनाथ शिलेदार, सुनील केदार, ॲडव्होकेट श्याम बडोदे, वसंत उशीर, अमित घुगे, अनिल भालेराव, सुजाता करजगीकर, पवन भगुरकर, अविनाश पाटील, ज्ञानेश्वर काकड, महेश हिरे, उत्तम उंगले, ॲडव्होकेट मिनल भोसले आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. Saprem Marathi news, Nashik.